अ परदेशी, परदेशी तुम्ही थांबा, देशी घ्या.
हाय.
हाय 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 देशी.
अरे ते नाही हो, देशी गाणं घ्या तुम्ही. हा हा.
गाणं होय. राजा करंजी अशी दे,
आहा.
सारण भरून तळून मला दे.
वा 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 वा.
ओ राजा करंजी अशी दे, सारण भरून तळून मला दे. ओ राजा करंजी अशी दे.
यो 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 यो.
खाऱ्या झाल्या चकल्या, कडक झाला शंकर पाळ्या. खाऱ्या झाल्या चकल्या, कडक झाल्या शंकर पाळ्या. बांधलेल्या लाडवाला कशा बुरशालेल्या, बांधलेल्या लाडवाला कशा बुरशाले. कसा जळला चिवडा करपला अनरसा. कसे फोडावे हे चिरोटे, हातोड्याचे घाव त्याला दे. ओ राजा करंजी.
अ परदेशी, परदेशी तुम्ही थांबा, देशी घ्या.
हाय हाय.